नगरसूल गटात गोरख आबा पवार यांना जोरदार जनसमर्थन, शेतकरी प्रश्नावर ठोस कामगिरीची नागरिकांची प्रशंसा. नगरसूल गटातील जिल्हा परिषद सदस्य पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे अधिकृत उमेदवार गोरख आबा एकनाथ पवार यांच्या प्रचाराला दिवसेंदिवस मोठा वेग मिळत असून नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. प्रत्येक गावात सुरू असलेल्या गाठी भेटींना मोठी गर्दी होत असून आबा पवार यांच्याविषयी जनतेत विश्वासाची भावना दृढ होत आहे. दोन हजार सात पासून मका व कांदा व्यवसायाच्या माध्यमातून शेतकऱ्यांशी सातत्याने नाळ जुळवलेल्या आबा पवार यांनी शे शेतकऱ्यांच्या समस्यांवर केलेल्या कामामुळे त्यांच्याशी घट्ट आपुलकीचे नातं निर्माण झालं आहे. नगरसूल गटातील शेतकऱ्यांचे प्रश्न, नागरिकांच्या अडचणी आणि सर्वसामान्यांचे हित जपणं ही माझी जबाबदारी आहे. गटात अधिकाधिक शासकीय योजना आणण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहे, असे आबा पवार यांनी सांगितलं. स्थानिक नागरिकांनीही आबा पवारांवरच विश्वास व्यक्त करत आबा पवार प्रत्येक सुखदुःखात मदतीला धावून येतात. रात्री अपरात्री कधीही फोन केला तरी ते तात्काळ हजर असतात. ते निवडून आल्यानंतर आमच्या सर्व समस्या मार्गी लागतील, असं म्हणत त्यांना जाहीर पाठिंबा दिला. नगरसूल गटात प्रचाराला मिळणारा वाढता लोकसमर्थनाचा प्रतिसाद पाहता आगामी निवडणुकीत आबा पवार यांची ताकद अधिक भक्कम होत असल्याचे स्पष्टपणे जाणवत आहे.
आबा, नगरसूल गटातून जिल्हा परिषदेसाठी आपण उमेदवारी लढवत आहात, काय सांगाल?
नमस्कार, मी गोरख आबा पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार या गटाकडून मी उमेदवारी लढत आहे. प्रत्येक गावात, प्रत्येक घरात जाऊन माझं भेटीगाठी चालू आहे.
आबा, समाजकार्यात येण्यामागे नेमकी प्रेरणा काय होती, काय सांगाल?
मी दोन हजार सातपासून मी मार्केट शेतकऱ्याच्या निगडीत असलेला मका व्यवसाय आणि कांदा व्यवसाय माझा चालू आहे. त्यामुळे म, शेतकऱ्यासंग माझा म, संपर्क जास्त आला. त्या संपर्कातून शेतकऱ्यांनी मला त्यांच्या सुखदुःखात मला सामील केलं. समाजाच्या आग्रहास्तव मी राजकारणात येत आहे आणि राजकारणातून मी समाजाच्या अपेक्षा स- शंभर टक्के पूर्ण करेल. नगरसूल गटात ज्या दररोजच्या काही शेतकऱ्याच्या गरजा, शिक्षण, मुलांच्या मुलींच्या काही गरजा असतील त्या मी पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध राहील. शासकीय ज्या योजना असतील त्या योजना मी माझ्या नगरसूल गटात जेवढ्या योजना असतील तेवढ्या मी अ, माझ्या गटामध्ये आणण्याचा मी शं शंभर टक्के प्रयत्न करेल. माझा एकच ध्यास आहे का जनतेची सेवा करण्याची आणि काय शेतकऱ्याच्या काय अडचण असेल ते आपल्याला सोडायचा प्रयत्न मी माझ्या भविष्यात करणार आहे. तुम्ही मला एकदा संधी द्या, तुमची सेवा मी आयुष्यभर करेल.
जिल्हा परिषद सदस्यपदासाठी आपल्याला कोण उमेदवार हवा आहे, काय सांगाल?
आता तसं जर समजा पाहायला गेलं तर जनता सतर्क आहे. आता नवीन समजा काही समजा जो कामं करल, जे कामाचा जो विकास आहे त्या विकासाच्या प्रमाणे मतदान होईल, त्याच्यात काही एक शंका नाही.
कोणते प्रमुख कामं बाकी आहे आपले आणि कोण सोडवल असं आपणास वाटतं?
आता तसंच जर समजा म्हटलं तर रस्ते आणि गावाला तसं पाण्याचा प्रश्न खूप मोठा गंभीर आहे. आजही आमच्या गावाला उन्हाळ्यामध्ये टँकर चालू असतो. तर ह्या गावांचे जर समजा असे जर समजा प्रश्न सोडले तुम्ही तर त्या हिशोबाने मतदान होईल.
कोण हे प्रश्न सोडवू शकतो असं आपणास वाटतं?
नाही, असं तर काय आम्ही नाव नाही घेऊ शकत हो, कारण त्या हिशोबाने आम्ही तसा मतदानाचा कल राहील. आपाची सतर्क आहे आणि जनता जो काम करल, जो काम करण्याचा उमेदवार आहे असा एक उमेदवार निवडतील.
आपल्या गावातून जिल्हा परिषद सदस्यपदासाठी कोण व्यक्ती योग्य ठरेल, काय सांगाल?
अ, आमच्या गावातून अ, आबा पवार हे योग्य ठरते, कारण अ, ते सगळ्यांच्या सुखादुःखामध्ये अ, सहभागी होतात. बरेचसेच कामं आमच्या पुढे, रस्त्याची कामं, आणखीन अ, पाण्याची कामं, बरेचसेच अ, कामं आमच्या अधुरे. तर आबा पवार चांगले काम करते.
आबा पवारच का तुम्हाला?
आबा पवारच का, तर ते सगळ्यांच्या दुःखसुखात सामील होतात, म्हणून ते आबा पवारच पाहिजे.
आमच्या सर्वांचे म्हणजे आमच्या ग्रामपंचायतच्या मते आम्हाला आहे ना, इथून मागं आमचे कामं झालेले नाही आहे आणि आम्हाला सध्या चांगला विकास करणाऱ्या माणसाची गरज आहे. तर आमच्या सर्वांच्या मते का आम्हाला जो विकास करेल त्यांना आम्ही मतदान करणार आहोत. का आमचं सर्वांचं ठरलं आहे बा आम्हाला का आबा पवार काम करतील आमचं, ही आमची सर्वांची इच्छा आहे. गाव आणि आम्ही सर्व आम्ही आबांच्या सोबत आहोत. घराणेशाही नको आहे आम्हाला, सर्वसामान्य जनतेतून उमेदवार हवा आहे आता. काही इथून मागं जेवढे ते प पाच पंचवीस वर्षापासून घराणेशाही चालू आहे तालुक्यात, आता घराणेशाही नको आहे आम्हाला, सर्वसामान्य जनतेतला माणूस हवा आहे, सर्वांच्या सुखदुःखात उभा राहणारा माणूस हवा आहे आता.
जिल्हा परिषद सदस्यासाठी आपल्याला कोण उमेदवार हवा आहे, काय सांगाल?
जिल्हा परिषदसाठी आता आबाबद्दल बोलायचं म्हटल्यावर अं, एक अं, चांगलं नेतृत्व आहे आणि एक अपेक्षा आहे त्या माणसाला, एक संधी मिळावं आपल्याला, काय आपण ते काम अं, करू शकतो जनतेकरता, जनतेची सेवा एक अपेक्षा आहे त्यांची. आणि त्या अनुषंगानं अं, जनता बी एक नवीन उमेदवार म्हणून, चांगला उमेदवार म्हणून अं, त्यांच्याकडे पाहते आणि एक संधी देतील, माझा विश्वास आहे. आबाबद्दल आबाबद्दलची सहानुभूती, आत्ताची परिस्थिती पाहता आबाबद्दल वातावरण अनुकूल आहे आणि आबाला भरघोस मतांनी निवडून आणतील लोक अशी अपेक्षा आहे आणि वातावरण त्या पद्धतीचं आहे याची शंका नाही. आ- आबाबद्दल म्हणजे विषय असा महत्वाचा सांगायचा पहिला विषय का बा आणि परस्पर हाती निरोप दिला, निरोप असतात तो माणूस तो तारीख वार फिक्स करून जावं लागून बा आपल्याला एका प्रेमाना म्हणून माणुसकी म्हणून आमंत्रण मिळलंय, निरोप पोहोचलाय, तर तो माणूस अं, न टाळता त्या ठिकाणी त्यांच्या एवढ्या धावपळीच्या कामामध्ये वेळ काढून त्या ठिकाणी हजर होऊन त्या कार्यक्रमाला उपस्थित येणं, अं, त्या सुखदुःख सामील होणं किंवा त्या माणसाला एक दोन शब्दाचा माणुसकीचा आधार देणं, आबांना नेहमीच काम करत आले आणि भविष्यात करतील. आणि विकासाच्या माध्यमामध्ये त्याला अपेक्षा आहे, खूप अपेक्षा मोठी आहे का आपल्याला खूप संधी मिळावा आणि परमेश्वरानं जर संधी अशा प्रामाणिक माणसात दिली तो माणूस खरोखर त्या दिवसाची मिळाली संधी विकास कामं करता, जनसेवा करता निश्चित घालील अशी अपेक्षा आहे मला आणि जनतेला सुद्धा ही अपेक्षा आहे. नक्कीच आबाबद्दल आजची सहानुभूती समाजामध्ये दिसतीये, आहे राहील अशी अपेक्षा आहे.
जिल्हा परिषद सदस्यासाठी कोण उमेदवार हवा आहे आपल्याला, काय सांगाल?
आबा पवार पाहिजे आम्हाला.
का बरं आबा पवार पाहिजे तुम्हाला?
कारण सर्वसाधारण माणूस पाहिजे आता. कधी बी अर्ध्या रात्री आमच्या कामाला येतात ते, कधी बी कॉल केला तर कॉल उचलतात. काही बी काम असो, दवाखाना असो, काही असो, ते शंभर टक्के येतात. त्यामुळं आम्हाला आबा पवारच पाहिजे.
जिल्हा परिषदेला आपल्याला कोण सदस्य हवा आहे, काय सांगाल?
हा, नाही नाही, आबा आबाचा आपण हे, अन आमचं गाव आबाकाचे आबाकाचे आणि आणकाई सुद्धा आबाकाचे, चांदगाव आबाकाचे.
आबाच का बरं पाहिजे तुम्हाला?
मग अं, ते बरं का, ते पुढचे कामं करून घेते बा. आमची जे आड अडचणीचे कामं आहे ते करतील बा. खालत्याला रस्ता राहील, लई जायदार रस्ता राहील आणि कुसमडी जायदार रस्ता खराब झाला. हा, आमच्या हक्काचा मनुष्य आहे आबा.
मावशी, जिल्हा परिषद निवडणूक येते, कोणाला मतदान करणार तुम्ही, काय सांगाल?
हो. आबा पवारांना मतदान करणार आम्ही. हो.
का बरं तुम्ही आबा पवारांना मतदान कराल?
ते कांद्याला भाव पाहिजे, आम्ही मकाला पाहिजे. शेतकऱ्याची काय समस्या समजून घेतली पाहिजे ना हो. त्या शेतकऱ्यासाठी करील ते आम्ही त्यांना आम्ही मत देऊ, बरोबर की नाही?
बोला.
हो. इथून मागे शेतीला भाव नसल्यामुळं मालाला नवीन नवीन उमेदवार आले म्हणजे आम्हालाही भाव मिळाला पाहिजे, नाही का?
आबा माणूस कसा आहे, व्यापारी लाईन मधले माणसं आहे, शेतकरीची त्यांना म्हणजे ओळख आहे बा असं, बरोबर की नाही? म्हणजे असा माणूस आहे आबा. आणि तसंच काही जाणकार माणूस आहे तो, असं म्हणजे शेतकऱ्याला बा धरून अनुभवी माणूस आहे बा असं, बरोबर की नाही?
कोणाला मतदान करणार आपण आता?
हा, आता जे आबान सांगाल ते आम्ही त्या बाजूने मतदान करू बा असं, असं आमचं मत आहे बा असं, दुसरं काही नाही, बरोबर की नाही? माणूस कसे, गरीब माणूस श्रीमंत माणूस, बरोबर की नाही? व्यापारी लाईनचे असल्यामुळे प्रत्येक जण प्रत्येक तालुक्यातला माणूस ओळखू शकतो आबाला, असं काम आहे आबाचं, आलं की नाही? दुसरा माल एखादा माणूस जर काही पैसे घेतला तो माणूस आणखीन दोन रुपये वाढून देतो, तो आबा माणूस असा आहे. मालाच्या बाबतीत सुद्धा असं आहे. म्हणजे माझा स्वतःचा अनुभव आहे बा, दुसऱ्या सांगितल्यापेक्षा दुसऱ्या मी ओळखीतो, बरेचसे व्यापारी ओळखीतो, अरुण भाऊ ओळखीतो, केशव भाऊ शिंदे ओळखीतो, बरोबर की नाही? म्हणजे व्यापारी लाईनचे माणसं असल्यामुळे त्यांना माणसाची जाणीव राहते बा, हा माणूस कसा आहे, शेतकरी माणूस कसा राहतो, अडचणीतला पुतळा राहत असतो शेतकरी. मी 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 शेतकरी आहे, मी सुद्धा अडचणीतला पुतळा आहे, आलं एक ध्यानात? आणि ही शेती केली, पाणी नाही, लाईट नाही. समजा लाईट आहे, सौर ऊर्जा भेटत नाही, टायमाला लाईट राहत नाही, ही लाईट गेली समजा. हा रस्त्याचं काम काय हे काय नगरसूल रस्ता रखडत पडेल. आता काय सांगा, डिलिव्हरी होणारी बाई जर असली ना ख- एक स- समस्या म्हणजे जो दहा पंधरा मिनिटं लागत जायला रस्त्याला नगरसूल रुग्णालयामध्ये पोहोचायला समजा, तर त्या माणसाला एक तास लागतो. म्हणजे ती बाई एका रस्त्यानं सुद्धा डिलिव्हरी होऊ शकते. काय मत आहे? मग काय रस्त्याचे कामं झाले पाहिजेत.
रस्त्याचे कामं झाले पाहिजे असं वाटतं.
जनतेचे समस्या सुटल्यावर भाव, मालाचा भाव जाऊ दे मारू द्या, काय कोणाचं अनुदान नको, लाडकी बहीण योजना सुद्धा कुठलीच योजना नसली तरी त्या शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव वाढवून दिलं पाहिजे. माझं मत असं आहे बा. शेतकऱ्याला कांद्याचे काय प्रश्न, हे कांदे तयार केले दहा हजार रुपये बारा हजार रुपये पायलीचं रोप आहे, बरोबर की नाही? त्याला दहा हजार रुपये बारा हजार रुपये एकर लागन, माणसा सगळं पंधरा सोळा हजार रुपये सतरा हजार रुपये खर्च येतो एकराला, सतरा हजार रुपये खर्च लागणीचा, रोप आपण तयार करतो, बरोबर की नाही? म्हणजे अशा समस्या गण समस्या सांगू शक म्हणजे दिवस पुरणार नाही एवढ्या समस्या आहे.